बेटी बचाव आणि बेटी पढाव डाक पार्सल असं टेम्पो कंटेनरवर लिहिलेलं पाहिलं असेल आणि त्याला तुम्ही डाक पार्सलचा टेम्पो कंटेनर समजत असाल तर तो तुमचा गैरसमज आहे. कारण वाडा पोलिसांनी याच डाक पार्सलच्या टेम्पोतून विदेशी दमन बनावटीची दारू तस्करी करताना पकडली आहे. तब्बल 14,17,000चा मुद्देमाल जप्त केला असून या टेम्पोतून दारू तस्करी होत असल्याने खळबळ उडाली आहे. वाडा पोलिसांनी हमरापूर गावाच्या हद्दीत पोलीस स्टेशनच्या 5 किलोमीटर अंतरावर डाक विभागाचा टेम्पोचा पाठलाग करत दमन बनावटीच्या विदेशी दारूसह 14,17,860 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान वाहन चालक फरार झाला होता. सध्या पदवीधर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात आचारसंहिता लागू आहे. हमरापूर हद्दीतून काही वाहन अवैधरित्या दारू वाहतूक करतात अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याचप्रमाणे या टेम्पोचीही गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्यावर वाडा पोलिसांनी सापळा रचून पोलिसांकडून वाहनांची कसून तपासणी सुरू होती. डाक विभागाच्या आयसर टेम्पोवर संशय आल्याने वाडा पोलिसांनी या टेम्पोची झाडाझडती केली असता डाक विभाग लिहिलेला आयसर कंपनीचा टेम्पो क्रमांक GJ 27 X 3986मध्ये कंटेनरचे दरवाजे खोलले असताना या कंटेनरमध्ये लाखो रुपयांचा दमन बनावटीचा विक्रीसाठी चालवलेला विदेशी दारूसाठा आढळून आला. वाडा पोलिसांनी टेम्पोसह मुद्देमाल ताब्यात घेतला असून फरार टेम्पो चालक आणि टेम्पोचा मालक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास वाडा पोलीस करत आहेत. खरं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून वाडा पोलिसांची वेगवेगळ्या गुन्ह्याचे उकल करण्याकरिता धडक कारवाई होताना पाहायला मिळत आहे. आधीच मनुष्यबळ कमी असल्याने वाडा पोलिसांमध्ये कामाचा ताण असताना देखील या वाडा पोलीस ठाण्यातील जिगरबाज पोलिसांनी या दारू तस्करीचा भांडाफोड केला. पाहूया या केलेल्या कारवाईबाबत वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे काय सांगतात.
वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये परवा आमच्याकडे एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. आपल्याकडे असणाऱ्या विधानसभा पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता चालू आहे आणि आमच्याकडे वरिष्ठ आमचे पोलीस अधीक्षक माननीय श्री बाळासाहेब पाटील, आमचे अपर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट साहेब आणि आमचे SDPO Pingale sir यांच्या मार्गदर्शनाखाली ऑल आउट ऑपरेशन चालू होतं. आम्ही माझ्या स्टाफसह सर्व ठिकाणी तपासणीचं अभियान राबवलं होतं. या दरम्यान आमचे PSI Hake आणि पथकाला एक बातमी मिळाली की आपल्या हद्दीतून मोठ्या प्रमाणात दारूची वाहतूक होण्याची शक्यता आहे आणि संशयित वाहनांचं काही माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही हमरापूर हद्दीमध्ये हमरापूर गावाच्या जवळ ट्रॅप लावला होता आणि त्या ठिकाणी लक्ष ठेवून गस्त वाढवली, दोन्ही बाजूनी वाहनं आमची ठेवली होती. अशा दरम्यान आम्हाला जे संशयित वाहन आहे त्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली होती. त्याची माहिती देताना आमच्या स्टाफला कळालं की हमरापूरच्या जवळच्या एका ठिकाणी एक वाहन संशयितरित्या उभं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन त्या वाहनाच्या जवळ पाहिलं असता तर वाहनातला ड्रायव्हर पोलिसांची गाडी बघून कदाचित अगोदरच पळून गेला होता, त्याच्यामध्ये एकही माणूस नव्हता. वाहन हे संशय घेण्यासारखं पटकन नव्हतं, परंतु बातमी कन्फर्म होती. वाहनामध्ये टपालाची वाहतूक केली जाते अशा पद्धतीचं बाहेर चित्र रंगवलेलं होतं. तरी वाहन खोलून त्याची तपासणी घेण्यात आली दोन पंचांच्या समक्ष, तेव्हा मोठ्या प्रमाणात दारूचा साठा आढळला. वाहनासह सदर मालाची किंमत ही 14,07,000पेक्षा जास्त आहे. 14,17,860 रुपये इतकी मोठ्या किमतीची सर्व मालासह जप्त करण्यात आलेला आहे. यात विविध प्रकारच्या दारू दीव दमन भागातून आणल्याचे आम्हाला त्या मिळालेल्या मालाच्या साहित्यावरून लक्षात आलेलं आहे. त्याच्यामध्ये वाहन चालक आणि दारू वाहतूक करणारे, अवैध व्यापार करणारे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आमचे PSI Hake आणि पथक हे पुढील तपास करीत आहे. धन्यवाद.
साहेब, जी दारू गाडीमध्ये आढळलेली आहे ती कुठली आहे म्हणजे?
ही दीव दमन भागातली दारू असावी असं त्याच्यावर छापलेल्या पोस्टरमधनं दिसत आहे.
गाडीचा जो नंबर आहे तो फेक आहे की ओरिजिनल आहे?
गाडीचा नंबर ओरिजिनल आहे. मालकाचा शोध चालू आहे. ते दिले पत्त्यावर नाही आहे, पण मालक आणि जे आरोपी आहेत त्यांचा लवकरात लवकर अटक करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
दारूच्या व्यतिरिक्त इतर काय आतमध्ये मुद्देमाल होता का?
नाही, नाही, फक्त दारूचे बॉक्सेस होते, इतर काही मुद्देमाल नव्हता.
किती बॉक्स होते एकूण?
याच्यामध्ये 100पेक्षा जास्त बॉक्स होते.